नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण दहा दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ टाकली होती, ज्यामध्ये तुम्ही पाहिलंच असेल की आपण जे गवत आपल्या शेतामध्ये जे गवत असतं ते गवताचा आपल्याला नाश करायचा होता संपूर्णपणे. जसं काँग्रेस असेल, लवहाळ असेल, अशा त्या गवताचा आपण आपल्याला नाश करायचा होता. तर आपण त्या व्हिडिओमध्ये आपण सर्व मार्गदर्शन केलेलं होतं. तर म्हणून मी आज पुन्हा एक दहा दिवसानंतर परत एकदा एक व्हिडिओ बनवलेली आहे की आपण पाहू शकता या व्हिडिओमध्ये की कसं गवताचं आपण पूर्णपणे जळायला आहे गवत. जवळजवळ दोन एकरामध्ये आपण ही फवारणी केली होती आणि जवळजवळ संपूर्ण दोन एकराचं आपल्याला मी पाहिलं. आता दोन तीन दिवसापूर्वीच पाऊस झालेला आहे, काल सुद्धा काल रात्री सुद्धा पाऊस झाला आहे. तरी सुद्धा तुम्ही पाहू शकता की गवत एकदम वाळून गेलेलं आहे. तुम्ही असं पाहू शकता की गवताचा पूर्ण नाश झालेला आहे. ह्या पूर्ण मुळापर्यंत आपण ही फवारणी केलेली आहे आणि संपूर्ण गवत जळणार आहे, संपूर्ण गवत नाश होणार आहे, शंभर टक्के नाश होणार आहे. एकवीस दिवसानंतर पुन्हा एकदा मी व्हिडिओ बनवेल, पुन्हा एकदा आपण त्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की एकवीस दिवसानंतर काय रिझल्ट येतोय. सध्या दहा दिवसानंतर मी पाहतोय की गवताचा संपूर्ण नाश झालाय. म्हणजे मला इतर विविध रोपणी करण्याची गरज नाही. मी याच्यावर नंतर जेव्हा मला कुठलीही पीक घ्यायची जेव्हा वेळ येईल तेव्हा मी काकऱ्या घालून बेड पाडून मी याच्यावर आपण पीक घेणार आहोत. त्या जेव्हा आपण पीक घेणार तेव्हा सुद्धा मी व्हिडिओ बनवणार आहे त्याची. आणि सध्या आपण पाहू शकता की संपूर्ण वावरामध्ये बहुतांश जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के गवत आता संपूर्ण त्याचा जाळ झालेला आहे त्या गवताचा. आणि आपण या साईडलाही पाहू शकता तुम्ही, इकडचं मी दाखवलेच आहे रान तुम्हाला. ह्या रानामध्ये सुद्धा जवळजवळ गवत आता सत्तर ऐंशी टक्के गवताचा पूर्ण जाळ झालेला आहे. आणि अजून एकवीस दिवसानंतर न आपण पुन्हा एकदा या बाबतीत चर्चा करू, या बाबतीत व्हिडिओ करू.